मराठा सेवा संघाच्या वतीनं रविवार दिनांक 9 जून रोजी वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी.के. देशमुख यांनी दिली आहे.
मराठा सेवा संघ सोलापूरच्या वतीनं रविवार दिनांक 9 जून रोजी सकाळी 10 वाजता फडकोले सभागृह इथं मराठा समाजातील वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यास सोलापूर आणि परिसरातील पालक तसंच नियोजित वधूवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जी.के. देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केलं.
वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे आणि यासंबंधी पालकांना आवाहन करण्यासाठी आणि ही माहिती नियोजित वधूवर आणि पालकांपर्यंत पोहोचावी म्हणून ही पत्रकार परिषद घेतली. या निमित्तानं सर्व पालकांना आम्ही आवाहन करतो की या वधूवर परिचय मेळाव्याचा फायदा घेऊन आपल्या वधूवरांना सुयोजित वर किंवा जोडीदार निवडण्याची एक नामी संधी आहे, तरी सर्वांनी यावे.
या पत्रकार परिषदेस प्रशांत पाटील, अंबादास सपकाळे, सदाशिव पवार, राम माने, दत्तात्रय मुळे, सूर्यकांत पाटील, प्रकाश ननवरे आदींची उपस्थिती होती.